नमस्कार, मी रुची कदम. मंडळी, आज हा व्हिडिओ बनवण्यामागे एक खूप महत्त्वाचं कारण आहे. तुम्हाला माहिती आहे, आपल्या दैनंदिन आयुष्यात आपल्याला थकवा जाणवतो, दम लागतो आणि आपण नेहमीप्रमाणे या अशा छोट्या छोट्या तक्रारींकडे दुर्लक्ष करतो. पण तुम्हाला हे माहिती आहे का की अशा छोट्या छोट्या तक्रारींमुळेच हृदयविकारासारख्या मोठ्या आजाराची सुरुवात होऊ शकते? आणि हृदयविकार म्हटल्यावर एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी, बायपास यासारख्या सर्जरीज तर आल्याच. आणि मंडळी, यात सगळ्यात महत्त्वाचं असतं ते योग्य उपचार मिळणं. नाही नाही, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला घाबरवत नाहीये. इनफॅक्ट तुमची काळजी कमी व्हावी ह्यासाठी माझ्याकडे एक उपाय आहे आणि तो म्हणजे कोपरगांव येथील SJS hospital. मंडळी, या हॉस्पिटलमध्ये हृदयाशी निगडीत सगळ्या आजारांवर सर्वोत्तम उपचार होतात, कारण यांच्याकडे आहेत अत्याधुनिक सोयी सुविधा, नाशिक, मुंबई, पुणे येथील तज्ज्ञ डॉक्टर्स आणि शासन मान्य योजनांतर्गत मोफत आणि वाजवी दरात उपचार. तर लक्षात राहील ना, SJS hospital कोपरगांव. आता चिंता सोडा, सर्वोत्तम उपचार निवडा.